वगैरे आलोय का लाईव्ह? अनलिस्टेड तर नाहीये ना? रोटी रोटी चपाती पण आहे का? नाही आला. सत्तावीस सेकंद मध्ये पण नाही दाखव. एक पण आलं. लाईक कर, लाईक कर. मित्रांनो, आज ट्रेनिंग आहे पुण्यामध्ये. जेवतो ना सर. कसं आहे जेवण?
चांगलं आहे.
चांगलं आहे. हॉटेल तिरंगावरून मागवलंय. नाद करते काय, यायलाच लागतंय, जेवायलाच लागतंय, खायलाच लागतंय.
आले पाहिजे.
अं, सर कुठून आलात तुम्ही?
आम्ही मुळशीवरून आलोय.
मुळशी.
मुळशी, मुळशी, आळंदी. तुम्हाला फोन
मुळशी, ओके, आळंदी. हा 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 हा, बरोबर. तुम्हाला आळंदीला करायचं आहे.
हा.
तर इकडे बघा, हे पूर्ण आता इकडे जेवायला बसलेत. बाकी ही पूर्ण नॉनव्हेजची आहे लाईन. आणि हॉटेल तिरंगा नाद करते काय दादा. टी शर्ट पाठीमागे फिर फिर ना असा. हॉटेल तिरंगा सर, ढवारा आपण ठेवलेला आहे, स्पेशल ढवारा थाळी. प्रत्येकाला थाळी सिस्टम मध्ये अं, तुम्ही बघू शकताय. चिकन बॉईल म्हणजे चिकन रस्सा आहे, आळणी आहे. हे बघा इकडे ता- आळणी राईस आहे, भाकरी आहे, अनलिमिटेड भाकरी वगैरे आहे.